हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण इंग्लिशचा सराव पेपर सोडवणार आहोत. तर चला पाहूयात. Question number one, circle the small letter. म्हणजे आपल्याला ह्या याच्यात जे जे स्मॉल लेटर आहेत ना त्यांना सर्कल करायचे आहे. D B H N G I M K S. हे सगळे काय झाले? Small letters. आता पुढचा प्रश्न बघूयात. Question number two, match the picture with their names. म्हणजे बघा, आपल्याला इथं काही चित्र दिलेली आहेत आणि इथं हे स्पेलिंग दिलेले आहे. तर मग काईटची स्पेलिंग कुठं आहे ती आपल्याला जोडायची आहे. <coughs> किती नंबरला आहे काईटची स्पेलिंग पाहूयात आपण. काईट, मग मी याला हे जोडते काईट. I one नंबरला काय आहे इथे? I. Top, T O P top. Sun, S U N sun. Question number three, riddle. म्हणजे हे बघा, आपल्याला हे कोड दिलेले आहे ते आपल्याला सोडवायचं आहे. I have three blades, they go round and round. I give cool air. Who am I? म्हणजे हे बघा, मला तीन पाते आहे आणि मी हवा देतो. मग कोण आहे बरं मी? Answer fan. फॅनला तीन पाते असतात की नाही, आणि तो आपल्याला थंडगार हवा देतो आणि राऊंड अँड राऊंड गोल गोल फिरतो. पुढचं कोडं पाहूयात आपण. I am I am round in shape. I made of rubber. Children play with me. म्हणजे मला जर शेपमध्ये पाहिलं तर मी राऊंड म्हणजे गोल दिसतो आणि चिल्ड्रन माझ्यासोबत खेळतात. मी रबरने बनलेला आहे. Who am I? मग कोण बरं? Ball. B A double L ball. पुढं पाहूयात आता आपण.
Question number four. Look at the picture and tick the correct name. म्हणजे हे बघा, आपल्याला इथे काही हे पिक्चर्स दिलेले आहेत आणि त्यांच्या नावासमोर टिक करायची आहे. तर कोणतं आहे याच्यातलं ओळखूयात आपण. Hen, H E N hen, no. D U C K duck, no. P E A C O C K peacock, yes. हे बघा, हे मोर मोराचं चित्र आहे ना, पिकॉक. मग मी याच्यात टिक करते. पुढं cup, C U P cup, C A P cap, U M B R E double L A umbrella. कोणतं बरोबर आहे याच्यातलं? Cup. Star, F A N fan, P A N pan, S T A R star. मी ह्या बॉक्समध्ये टिक करते. मग हा काय आहे? ग्लास. कोणता आहे बरं ग्लास पाहूयात. C U P cup, B O X box, G L A double S glass. पुढं question number five. Write the first letter of the name of following picture. म्हणजे ही काय आहे? पेन्सिल. मग पेन्सिलचा फर्स्ट लेटर काय येतो? पी. हा काय आहे? मून. मूनचा फर्स्ट लेटर काय येतो? एम. बलून. बलूनचा फर्स्ट लेटर काय येतो? बी. ट्री. ट्रीचा फर्स्ट लेटर काय येतो? T. Question number six. Look at the picture and write their names. म्हणजे बघा, आपल्याला हे पिक्चर्स दिलेले आहेत, त्याचे स्पेलिंग लिहायचे आपल्याला इथं. Mango, M A N G O mango. Fish, F I S H fish. Sun, S U N sun. Tree, T R double E tree. Question number seven. Copy the following words correct correctly. म्हणजे हे बघा, आपल्याला हे वर्ड्स दिलेले आहेत, ते आपल्याला ह्या ह्या, ह्या चार लाईनींमध्ये लिहायचे आहेत. Sun, S U N sun. Tree, T R double E tree. Right, R I G H T right.
Top, T O P, top. Left, L E F T, left. Apple, A double P L E, apple. चला तर मग भेटूया अशा छान छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.